मुक्ती. वातावरणात भयान शांतता पसरलेली होती. दूर कुठून तरी कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज कानावर ऐकू येत होता. जणू पुढे येणाऱ्या त्या घटनेची चाहूल त्यांना आधीच लागली होती. रात्रीचे 2:30 वाजले होते. तो क्षणाचाही विलंब न करता अगदी विजेच्या चपळाईने आपल्या भावाच्या खोलीत शिरला. त्याने पाहिले, समोरच बेडवर त्याचा भाऊ गाढ निद्रेच्या अधीन झाला होता. शेजारीच आई निवांत पडली होती. त्याने एक नजर त्या कौशल्या मातेवर टाकली आणि त्याने मनोमन तिची माफीसुद्धा मागितली आणि आपला मोर्चा तिच्या शेजारी निजलेल्या लहान भावाच्या दिशेने वळवला. त्याने आपल्या आडदांड बाहूचा पाश त्याच्या मानेभोवती आवळला आणि उत्तरोत्तर तो अधिकच घट्ट करत नेला, अगदी करकचून. त्या जीवाची होणारी ती तडफड जाणीवपूर्वक दुर्लक्षात करून एखाद्या कसायाप्रमाणे आपल्या ताकदवान पंजांनी लहान भावाचा गळा आवळून त्याने आपल्या भावास यथसदमी पाठवले आणि मग तो मेल्याची खातरजमा करून बाजूच्या खोलीत जाऊन पुन्हा विसावला. त्याच्या चेहऱ्यावर कुठल्याही पश्चात्तापाचा लवलेश नव्हता. उलट होते ते समाधान, आपल्या आईला एका जाचातून मुक्त केल्याचा. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात सुरू असलेल्या आकांतांडवाने तो जागा झाला. त्याची आई रडतच त्याच्याजवळ आली. एव्हाना घरातील प्रत्येकालाच त्याच्या भावाच्या मरणाची बातमी कळून चुकली होती. रडू नकोस आई, तो धीर गंभीर स्वरात म्हणाला. मीच काल रात्री त्याचा गळा आवरून ठार मारलं. जन्मापासून अपंगत्व घेऊन आलेला त्या बाळास तू अगदी तळ हाताच्या फोडेप्रमाणे जपले होते. लहान मुलांसारखे गेली 16 वर्ष तू त्याची सेवा केलीस, त्याला खाऊपिऊ घातलेस. सण वार नाती गोती सर्व सोडून फक्त तू त्यालाच आपले जग मानून बसली होतीस आणि एका तपाहून जास्त काळ व्यतीत केला होतास. पण तरीही त्याचे आरोग्य नाही सुधारले. किंबहुना तो सुधारणारच नव्हता असे डॉक्टरांनी आधीच सांगून सुद्धा तू त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले होतेस.
घरातील सर्व ऐश्वर्य बाबांनी त्याच्या उपचारासाठी खर्ची घातले, पण तू त्यातून निष्पन्न काहीच नाही झाले. उलट तुझीच ओढाताण झाली जास्त. पाहिलंय मी कित्येकदा. आई, आता खूप थकली आहेस तू. तुलाही आरामाची गरज आहे. तुझाही आजार कधी बळावेल ते सांगता येणार नाही. आणि म्हणून मी हा मार्ग शोधून काढला. आपल्या सर्वांची आणि त्याची ह्या जगातून सुटका केली. अगं, त्यालाही कदाचित तेच हवे होते. कित्येकदा त्याच्या डोळ्यातून वाचले मी, पण त्याला बोलता येत नसल्यामुळे आपल्या भावना कधी व्यक्त नाही करू शकला तो. पण मी जाणल्यात त्याच्या भावना. त्याला होणाऱ्या यातना, त्याचे अक्रार विक्रार ओरडणे हे त्यालाही मान्य नव्हते. तो हे मुद्दामून करत होता असे नाही म्हणणार मी, पण त्यालाही मुक्ती हवी होती एवढे मात्र खरे. म्हणून काल रात्री मी त्याचा गळा दाबला आणि त्यांनीही जास्त हालचाल केली नाही. निमूटपणे सहन केलं त्याने अखेरच्या श्वासापर्यंत. मग क्षणभर थांबून त्याने एक नजर सर्व हॉलभरभर फिरवली. प्रत्येकजण स्तब्ध होऊन त्याचे बोलणे ऐकत राहिला. मी पोलिसांना फोन केला आहे आई, ते येतीलच थोड्या वेळाने, असं म्हणत तो आपल्या खोलीत निघून गेला. झालेल्या कृत्याचा त्याला पश्चाताप नव्हता, होते फक्त समाधान आपल्या आईला आणि भावाला एका जाचातून मुक्त केल्याचा. धन्यवाद.